थोडक्यात माझी आधी एक थोडीशी बॅकग्राऊंड देतो. मी एक मध्यमवर्गीय बॅकग्राऊंड असलेला, मराठी मीडियममधून शिकलो आहे. बालमोहनचा विद्यार्थी सुरुवातीला आणि नंतर मग सबर्बनमध्ये आलो. 10वी मराठी मीडियममधून झालं माझं आणि मग कॉलेज इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलं मी आणि मग एक छानसा जॉब मिळाला गव्हर्नमेंटचा. बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये ज्युनियर क्लास 1 ऑफिसर होतो आणि 3-4 वर्ष काढली तिथे आणि त्यानंतर मी तो जॉब सोडला. ते सोडण्याचं कारण म्हणजे मी 93मध्ये एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केली होती. कम्प्युटर्स खूपच नवीन होते तेव्हा आणि कम्प्युटर इन्स्टिट्यूट माझी होती मुलुंडमध्ये. आम्ही नंतर दादरनंतर मुलुंडमध्ये शिफ्ट झालो होतो. दादरच्या चाळीत सगळे वाढलेलो आणि त्यानंतर मुलुंडमध्ये पण आमची अशीच पागडी सिस्टीमची घरं, छोटंसं घर होतं आमचं 300 स्क्वेअर फीटचं. आणि जॉब असा होता की आयुष्याची भाकरी म्हणतो ना आपण, मराठी माणूस म्हटलं की, आणि ते देखील ज्युनियर क्लास 1 ऑफिसर. आणि मला खरं तर सोडायचा होता, कारण मी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केलं होतं. ट्रेनिंग माझं पहिल्यापासूनच पॅशन. मी कम्प्युटरचं एक छोटीशी इन्स्टिट्यूट सुरू केली होती एक 1993मध्ये. तेव्हा कम्प्युटर्स खूप नवीन होते आणि वडिलांना म्हटलं की मला आता जॉब सोडायचा आहे, पण त्यांचा अतिशय विरोध होता, कारण टिपिकल आपण तुम्हाला माहिती आहे, मराठी माणूस म्हटलं आणि महाराष्ट्रीयन फॅमिली, ते म्हणाले जे काही असेल ते जॉब करून करायचं. मी म्हटलं मला मला अजून एक ऑफिस काढायचं आहे, अजून एक ट्रेनिंग सुरू करायचं आहे, पण त्यांचा पूर्ण विरोध होता. त्यात अतिशय एक महत्त्वाची गोष्ट घडली, मी नक्कीच त्याचा इथे सांगू इच्छितो की ऑफिसरचे क्वार्टर्स असतात बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये कुलाब्याला, तर ते क्वार्टर्सचा माझा नंबर लागणार होता. माझ्या मित्राचे क्वार्टर्स लागले आणि त्यांनी मला पार्टीला बोलवलं. पार्टीला गेलो, 1200 स्क्वेअर फीटचं मोठं घर, 3 का 4 बेडरूममध्ये, मला आठवत नाही. पण पार्टी चालू असताना थोडासा असा विचार आला की आपण इथे येऊन राहावं, आई वडिलांना पण आणावं, कारण एवढ्या मोठ्या घरात राहण्याची आपली काही क्षमता नाही आहे स्वतःची. तर हा विचार फक्त डोक्यात घोळत होता. पण पार्टी झाल्यानंतर जेव्हा मी ते घर सोडलं ना, तेव्हा असं अचानक एक बिजली अशी वीज चमकते जसं चमकलं की नाही, हा सोन्याचा पिंजरा आहे, इथे आपण राहिलो तर कायम इथेच अडकू. आणि जाताना ट्रेनमधून म्हणजे व्हीटीवरून मी मुलुंडला घरी जाताना सतत तो विचार डोक्यात होता की आपण काय करावं, काय करावं, माझा नंबर लगेच येणार आहे, आपण जॉब सोडावा का या घरी राहावं. कारण ते ऑफिसरचे क्वार्टर्स, ते पण कुलाब्याला सी फेसिंग, म्हणजे आपल्याला समुद्राला फेसिंग एवढं मोठं घर असं आपण स्वप्नात आपलं आपलं स्वप्न असतं ते, राईट. पण त्या दिवशी रात्री मला झोप लागली नाही. मी एक पत्र लिहिलं वडिलांना की प्लीज मला थांबवू नका, नाही तर आमची भांडणं व्हायची कधी. तर मी पत्र लिहिलं, म्हटलं मला तुम्ही एक जॉब सोडायची परवानगी द्या. आणि मग समहाऊ he got convinced. मग मी माझी एक दुसरी इन्स्टिट्यूट सुरू केली आणि तसा एक ट्रेनिंगचा प्रवास माझा सुरू झाला. तर ट्रेनिंग माझं पहिल्यापासूनच पॅशन आहे. नंतर मला एक मस्त ऑफर आली बाहेरची, कम्प्युटर्स, मी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आणि पोस्ट ग्रॅज्युएशन कम्प्युटर सायन्समध्ये केलेलं मी. तर जॉब मिळाला सिंगापूरमध्ये. तर म्हटलं आपण आता बाहेर जाण्याची संधी मिळते. बिझनेस चांगला करत होतो मी, अगदी बऱ्यापैकी इन्कम होता, पण अशी बाहेर जाण्याची संधी कशी मिळणार? आणि आईवडिलांना जग दाखवायचं हे एक लहानपणापासूनचं स्वप्न. म्हणजे नायगरा फॉल्स मी लहानपणी ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीमध्ये बघितलेलं आणि तेव्हा ठरवलेलं की आईवडिलांना मी इथे घेऊन जाईल.
तर ते स्वप्न पूर्ण करायचं होतं. तर मी म्हटलं, आपण आता बिझनेस भावाला आणि पार्टनर्सना दिला आणि म्हटलं आपण सिंगापूरला जाऊ. सिंगापूर, ऑस्ट्रेलिया आणि US अशा ठिकाणी मी ते आयटी प्रोफेशनल म्हणून गेलो. जवळजवळ 8 वर्ष मी बाहेर काढली, 97 ते 2005पर्यंत. USमध्ये मी 5 वर्ष काढली आणि जेव्हा नायगारा फॉल्समध्ये बघितलं ना, आईवडिलांना घेऊन गेलो, तेव्हा असं वाटलं की हा, धन्य धन्य झालं. म्हणजे अशी अशी एक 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 जी स्वप्न बघत गेलोय ती साकार होत गेलेत. म्हणजे माझं अजून एक स्वप्न होतं की ते त्याबद्दल मी सांगेनच तुम्हाला. तर then I decided to leave US. 2005 साली मी US सोडून इथे इंडियात आलो. कंपनी ग्रीन कार्ड देत होती. आजही मला वाटतं की ग्रीन कार्ड मी घेतलं असतं तर मंदार माझ्या आयुष्यात नसता, सिद्धेश नसता आणि तुम्ही देखील नसतात आज. आणि आज मी इथे बसलेलो नसतो, मी कुठेतरी USच्या कुठेतरी शहरामध्ये सिटिझनशिप झालेलो असतो. माझे मित्र सिटीझन झालेत आता. तर ग्रीन कार्डला नाही म्हणून मी इथे आलो, ट्रान्सफर घेतली मुंबईला आणि मुंबईला मी डिलिव्हरी युनिट सांभाळायला लागलो, युरोप रिजन. आणि मग हळूहळू मी जॉब सोडण्याआधी 2007 डिसेंबरला मी जॉब सोडला. ते पण माझं स्वप्न होतं, कारण मी ट्रेडिंग करत होतो. माझा एक स्वार्थी हेतू असा होता ना की US मार्केटमध्ये मी ट्रेडिंग करायचो USमध्ये असताना आणि बरंच ट्रॅव्हल असल्यामुळे माझे बरेच गडबड व्हायची. तर म्हटलं आपण दिवसा जॉब करूया, रात्री ट्रेडिंग करू, असा माझा विचार होता. पण 2007 डिसेंबरला मी जॉब सोडला आणि त्यानंतर मी फुल टाईम ट्रेडर झालो. ओके, ट्रेडिंग कसं सुरू झालं थोडक्यात सांगतो. माझं सगळ्यांना सांगणं होतं की मार्केट पडणार आहे, मार्केट कोसळेल आणि माझे हेक्झावेअरचे इसॉप्स, एम्प्लॉई स्टॉक ऑप्शन्स असतात, ते मी विकले. 150चा भाव झाला होता, 200वरून खाली आला होता, तर मी विकले ते. आणि मग माझ्या कलिग्सना पण सांगत होतो, मला तरी वाटते की मार्केट पडणार आहे वगैरे, आणि मार्केट नक्कीच पडलं. त्यानंतर जानेवारी 2008, कदाचित तुम्हाला कल्पना असेल, तर मोठा एक क्रॅश आला होता. आणि नंतर मला विचारायला लागले की अरे, तुला कसं कळलं? तर म्हटलं एक पद्धती असते, एक थोडासा अभ्यास असतो. असं नाही की नेहमीच तो चालतो. जेव्हा चालत नाही त्यावेळी थोडासा नुकसान करायचं असतं, जेव्हा चालतो तेव्हा तुमचा नीट फायदा होऊ शकतो. तर ते म्हणाले, तुम्ही शिकवणार का मला? आता ट्रेनिंग हा माझा पहिल्यापासूनच आवडीचा विषय. म्हटलं ठीक आहे. त्यामुळे फेब्रुवारी 2008, मला अजूनही आठवते, 2 फेब्रुवारी, तेव्हा आर पॉवरचा IPO होता, रिलायन्स पॉवरचा. आणि सगळे विचार होते यात RPOमध्ये पैसे टाकावेत. मी म्हटलं बिलकुल टाकू नका, हे मार्केट टॉप आहे. US market August 2017मध्ये, 2007मध्ये टॉप झालं होतं. So that is how my training career started. Okay, training फक्त 12 स्टुडंट होते पहिल्या माझ्या सेशनला, ते फक्त माझ्या ओळखीची माणसं होती, माझ्या ऑफिसमधले कलिग्ज वगैरे. आणि तो प्रवास जो सुरू झाला तो अजूनही चालू आहे, खूप पुढे जायचं आहे. आणि खरंच खूप धन्यवाद, तुम्ही मला इथे बोलवलं, माझी छोटीशी कहाणी ऐकायला. आणि आतुर आहात, तुम्हाला कधी बोर झाला तर सांगा की बस करा म्हणून, <laughs> तर मी लगेच थांबेन. तर असा तो प्रवास सुरू झाला. आणि आज म्हणजे एक असाही क्लास होता जेव्हा मी 13,000 स्टुडंट्सना एका दिवशी ट्रेन केलं आहे ऑनलाईनमध्ये.
जेव्हा आपलं ते ह्याचं होतं ना पॅनॉरमिक जिओ. तर हा एक प्रवास झाला. या प्रवासामध्ये मग फक्त ओळखीने स्टुडंट्स यायचे, कारण हा चांगलं शिकवतो वगैरे वगैरे. आणि मग 3-4 वर्षानंतर हा पण मंदार रेगी माझा 2008चा स्टुडंट आहे. तर माझं एक स्वप्न होतं की ॲटलिस्ट एका स्टुडंटने 1 करोडचा प्रॉफिट करावा, कारण माझा झाला होता. आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालं. म्हणजे जेव्हा जेव्हा मी म्हटलं ना की जी स्वप्न बघितले ती पूर्ण होत आली आहेत आत्तापर्यंत. तर जेव्हा त्याने मला फोन करून सांगितलं की सर मेरा हो गया, तेव्हा माझा आनंद गगनात मावेना. आणि तेव्हा एक विचार आला. माझं असं नेहमी एक म्हणणं आहे की जेव्हा विचार येतो ना, तो आपल्याला एक देणगी असते निसर्गाची, तो थॉट असतो. आणि तो थॉट आल्यानंतर आपल्याकडे 3 ऑप्शन्स असतात, येस, नो, not now. तर मी म्हटलं हा जर करू शकतो तर 1 लाख जण करू शकतात का, हा विचार होता. आणि तो मग थॉट मी पकडला, तो विचार मी पकडला आणि म्हटलं कसंही होईल आपण करूया, होईल कसं होईल काही माहिती नाही, म्हटलं आपण करूया. आणि त्यानंतर जो प्रवास सुरू झाला ना तो अजूनही चालू आहे. आज माझ्याकडे कोल्हापूरचा एक फार्मर पण आलाय, ज्याने 3 महिन्यामध्ये 5 लाखाचे 10 लाख केले, त्याच्याही आधी तुम्ही 5 लाखावरती अजून 5 लाख प्रॉफिट केला होतास. एक असा फार्मर ज्याने 25 लाख काहीतरी मध्ये स्कॅम झाला होता सातारा सांगली जिल्ह्यामध्ये, he had lost some 25 lakhs. तर प्रवास होत गेला, लोक येत गेली, म्हणतात ना कारवा बढता गया. आणि हळूहळू हळूहळू तो विचार जो होता ना तो विश्वासात बदलायला लागला. एक मोठा परिवार तयार झाला. त्या मिशन, आम्ही त्याला मिशन म्हणतो, त्याला आम्ही एक टाइम पण दिला. 2021 कोविड काळात आमच्या सगळ्या लिडरशिपची ऑफसाईट झाली, तेव्हा 2031 पर्यंत आपल्याला हे करायचं आहे, 1 लाख सक्सेस स्टोरीज आपल्याला हव्यात. आणि 2028 डिसेंबरमध्ये आपल्याला एक मोठा सोहळा करायचा आहे वानखेडे स्टेडियममध्ये. हा विचार तेव्हा धरला आम्ही आणि त्या दिशेने आम्ही आता वाटचाल करतोय. मध्यंतरात असं एक स्वप्न होतं की आपलं एक गुरुकुल असावं, एक युनिव्हर्सिटी असावी. स्टॉक मार्केटची युनिव्हर्सिटी जगात कुठेही नाही आहे. आणि सांगायला अभिमान वाटतोय की महाराष्ट्रात कर्जतमधील तालुक्यात भोईरवाडी गावामध्ये जगातलं पहिलं स्टॉक मार्केटचं गुरुकुल अस्तित्वात आलेलं आहे. हे खरंच एक म्हणजे आपल्या सगळ्यांनाच ना स्वाभिमानाची गोष्ट आहे, कारण ती फॅसिलिटी तुम्ही स्वतः सगळे या केव्हाही बघायला, मला वाटतं इथले आपले पत्रकार मित्र काही आले ज्यांनी ती बघितले तर तुम्हाला कल्पना आहे ती कशी आहे. तर अतिशय अद्ययावत अशी फॅसिलिटी आहे तिथे आणि खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलं जातं. तर एक सांगू इच्छितो की मार्केटमध्ये सक्सेस मिळवण्याकरता फक्त शिक्षणाची नाही तर प्रशिक्षणाची गरज आहे. नुसतं नॉलेज असून, नॉलेज तर तुम्हाला कुठे यूट्यूबवर वगैरे मिळतं किंवा सोशल मीडिया किंवा पुस्तकं वाचून. मी देखील भरपूर पुस्तकं वाचली, पण जेव्हा मार्केटमध्ये उतरलो तेव्हा मला जवळजवळ 10 ते 15 वर्ष लागली तो कोड क्रॅक करायला. तर प्रशिक्षण म्हणजे स्किल डेव्हलपमेंट करता प्रशिक्षण लागतं, ट्रेनिंग लागतं. आणि नुसतं स्किल नाही तर ते संस्कारांच्या म्हणतात ना, पायाभरणी असते ना, तो पाया त्याच्यावरती असलं पाहिजे. कारण नुसती मी बंदूक चालवायला शिकवली, पण ती मग अतिरेक्याच्या हातात पडली तर तो काही करेल, किंवा गाडी चालवायला येते म्हणून कोणी चालवू शकणार नाही. तर संस्कार तेवढेच इम्पॉर्टंट आहेत. तर आम्ही संस्कारांवरती जास्त भर देतो. आणि मी नेहमी असं म्हणतो की गर्भसंस्कार ते अंतिम संस्कार हा आपला प्रवास आहे. इथे पाऊल ठेवण्याआधी गर्भसंस्कार झाले होते आणि आपण जेव्हा हे विश्व सोडू तेव्हा अंतिम संस्कार पण होतील आपल्यावरती. आणि संस्कार का, तर कुठल्याही नवीन जीवनामध्ये किंवा आयुष्यात पदार्पण करण्याकरता संस्कारांची गरज आहे. तर तिथे त्या आयुष्यात त्या जीवनात सर्वाईव्ह होण्याकरता, टिकण्याकरता. त्यामुळे यश मिळवणं सोपं आहे, टिकवणं कठीण. आणि त्या टिकवण्याकरता आम्ही त्यांना संस्कार देतो आणि ह्याला वेळ लागतो. मी नेहमीच म्हणतो की कमीत कमी 1000 दिवस देण्याची तयारी ठेवा जर तुम्हाला मार्केटमध्ये खरोखर खूप चांगलं करायचं असेल तर. आणि ह्या 1000 दिवसांचा प्रवास पण आम्ही कमी करण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय आमच्या प्रशिक्षणाद्वारे. हे सगळं होत असताना गुरुकुल आलं, ट्रेनर्स झाले, नवीन नवीन ब्रांचेस सुरू झाल्या. कोविड, मला स्वतःला असं वाटतं की आम्ही जेव्हा 1 लाखाचा असा विडा उचलला, म्हणतात ना की शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं की ही राज्य व्हावे श्रींची इच्छा, तर आमचं मिशन व्हावं हे युनिव्हर्सची इच्छा असं मला वाटतं. का? कारण कोविड त्यासाठी आला. मला जेन्युअनली वाटतं, कारण ऑनलाईन ट्रेनिंगवरती माझा विश्वासच नव्हता पूर्वी. आमचे सगळे ऑफलाईन मध्ये व्हायचे सगळे सोहळे, जेवढे क्लासेस असतात ते. पण कोविड नंतर आम्हाला कुठलाही पर्याय नव्हता, आम्ही मग ऑनलाईनला गेलो. झूम तुम्हाला नंतर कळलं असेल 2020 नंतर. आम्ही 2017 पासून झूम वापरतोय. 2 दिवसाचा सेमिनार हॉलमध्ये व्हायचा, जसं आता असे हॉल आहेत तसे, पण सपोर्ट आणि जे त्यानंतरचा जो एक सपोर्ट लागतो नाही तो आमचा झूमवरती व्हायचा. तर झूम आम्ही 2017 पासून वापरत होतो, त्यामुळे आम्हाला झूमवर येण्याकरता वेळ नाही लागला. आणि 2 दिवस जे आम्ही ऑफलाईन करायचो ते आम्ही ऑनलाईन करायला सुरुवात केली आणि असा हा प्रवास सुरू झाला. कोविड नंतर प्रचंड संख्येने लोक यायला लागले आणि जे मुंबईला येऊ शकत नव्हते माझ्याकरता, किंवा आम्ही ब्रांचेस सुरू केल्या होत्या. बँगलोर झाली होती, पुणे झाली होती, पुण्याचा लीडर आहेस, नवी मुंबई ब्रांच सुरू झाली होती, दिल्ली आणि आम्ही सुरू करणार होतो तेव्हा कोविड आला. त्यानंतर मग आम्ही सगळं ऑनलाईन सुरू केलं. आज आमच्या जवळजवळ 18 ब्रांचेस आहेत पूर्ण भारत देशामध्ये. त्यामध्ये रिजनल लँग्वेजमध्ये पण आहेत, किंवा भाषा, language must not be a barrier for prosperity and skill. त्यामुळे भाषा हे असा अडथळा असू नये. त्यामुळे आम्ही एस्पेशली साऊथला ते सुरुवात झाली, कारण त्यांना तमिळ आणि तेलुगू अशी, त्यामुळे आमची तमिळमध्ये ब्रांच आहे, तेलुगूमध्ये आहे, कन्नडामध्ये आहे, बांगला आहे, मराठीमध्ये देखील आहे. तर मराठीमध्ये देखील आम्ही शिकवतो आणि हिंदी आणि इंग्लिश तर आहेच. तर अशा विविध भाषांमध्ये शिकवलं जातं. आमची USमध्ये ब्रांच आहे, मिडल ईस्टमध्ये ब्रांच आहे आणि आम्ही लवकरच पुढच्या वर्षात जपानमध्ये देखील सुरू करणार आहोत, ते देखील जॅपनीज लँग्वेजमध्ये. कारण काही जॅपनीज माणसं आहेत, माझ्या स्टुडंटचे काही जे कलिग्ज आहेत, ते आम्हाला विचारतात की "Can you teach in Japan?" कारण तुमचं शिक्षण पद्धती अतिशय सुंदर आहे. आम्ही ISO certified आहोत, म्हणजे इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशनने आमच्या ज्या शिक्षण पद्धतीला सर्टिफाय केलं आहे, त्यामुळे ISO certified organization. 62,000+ students आम्ही ट्रेन केले आहेत आत्तापर्यंत, 62,000पेक्षाही जास्त, 13,000पेक्षाही जास्त महिला होममेकर्स आणि त्यातही काही होममेकर्सनी एक एक करोडचा पल्ला गाठलेला आहे. ओके. आणि त्यात खरंच सांगायला मला खूप छान वाटतं इथे. आणि आम्ही प्रचंड मेहनत घेतो सगळेच. आणि स्टुडंट जे आहेत ना, त्यांना कसं आहे यात एक चांगलं कसं आहे की मार्केटमध्ये तुम्हाला स्वतःला मेहनत घेण्याची गरज नसते, तुमचा पैसा तुमच्याकरता काम करतो. म्हणजे एखादा स्टॉक मी 100 रुपयाला घेतला आणि तो समजा 200 झाला, तर तो 200ला मी घेऊन जात नाहीये त्याला ओढत ओढत, कोणीतरी दुसरा घेऊन चाललाय. त्यामुळे इथे अभ्यास करणं महत्वाचं आहे. फक्त तुम्ही सतत ते मार्केटमध्ये समोर बसणं, ते बसून राहणं, बघत राहणं अजिबात करायचं नसतं. आता मधल्या काळात काय झालं ना की जेव्हा जेव्हा हे स्टुडंट यायला लागले, आमचं गुरुकुल सुरू झालं जानेवारीमध्ये कर्जतला, आणि जेव्हा मी जास्तीत जास्त स्टुडंट्सना यायला बघायला लागलो, छत्तीसगड, इथे खाली साऊथमधून, तमिळनाडूमधून काही फार्मर्स येत आहेत, छत्तीसगडमधून फार्मर्स आले, आसाममधून गुवाहाटीवरून काही आले, तर त्यांनी मला सांगायला सुरुवात केली की सर, हमारा ऐसा नुकसान हुआ, ऐसा नुकसान हुआ. आता हा जो मसला बसला आहे ना, ओंकार आहे ना जरा इथे, की त्याने पण जवळजवळ 25 लाखाचा, आणि हा पण मला भेटला 25 लाखाचा लॉस केला आहे. अजून एक असाच फार्मर, त्याच्या कझिन्सनी म्हणजे जमिनी विकून जो पैसा येतो तो मग नंतर मार्केटमध्ये टाकून किंवा हे जे स्कॅम होत आहेत, म्हणजे टेलिग्राम चॅनल, अर्थात माझ्या नावावर देखील भरपूर फेक टेलिग्राम चॅनल्स चालतात, जे आम्ही सतत म्हणजे जवळजवळ महिन्याला 500 चॅनल्स आम्ही बॅन करत असतो, खाली आणत असतो माझ्या नावाने होणारी. त्यामुळे त्या दिवशी मी अमित शहाचा पण व्हिडिओ बघितला, त्यांच्या नावाचा एक व्हिडिओ बघितला. अमित शहाच्या नावाने कोणीतरी काहीतरी करतंय त्यांच्या भाषेमध्ये. आणि आता AIमुळे तर काय, म्हणजे मी आहे आणि माझा फक्त आवाज वेगळा, ॲक्सेंट वेगळी, पण ते ॲक्सेंट पण लिटरली आता करतात. म्हणजे मी मराठी पण ते करतील माझं कॉपी AIमधून. तर याने जवळजवळ 25 लाखाचा लॉस केला होता. कोल्हापूरचा शेतकरी आहे तो आणि वडिलांच्या आजारपणावरती झालेला खर्च तर तो पण आज हा शेती पण करतोय, ट्रेडिंग पण करतोय. किती आठवड्यातून किती तास देतोस?
आठवड्यातून डेली मी 3 ते 4 तास देतोय ट्रेडिंगला आणि फुल टाइम ट्रेडर आहे. शेती पण बघतोय. सकाळी जातोय शेताकडे, 8 वाजता घरी येतोय. 8 वाजल्यापासून 10:30 ते 11पर्यंत मार्केटवरती असतोय. परत एक तास जेवण वगैरे, झोपायचं. परत 3ला शेताकडं, 3 ते 6 शेताकडे. शेताकडून आल्यानंतर परत कमोडिटीचं मार्केट असते, 8-9 परत मार्केटमध्ये.
मी कमोडिटी संध्याकाळी बघतोस.
कमोडिटी संध्याकाळी बघतोय दिवस. हां, आतापर्यंत 10 लाख प्लस झाले आणि छोट्याशा कॅपिटलनं सुरुवात केलेली होती.
पहिल्यांदा होतो 5 लाख. पूर्ण युटिलाइज केलं, सगळं कॅपिटल वापरत नव्हतो. 2 लाख, 3 लाख, 1 लाख.
पण अतिशय
कारण त्याच्या आधी मी 25 लाखाचा लॉस केला होता अशा बाहेरच्या कंपनीला देऊन. मला नॉलेज काय नव्हतं मार्केटचं. कोल्हापूर साईडला भरपूर कंपन्या होत्या की हे 10% रिटर्न देतो, 11% रिटर्न देतो, हे पैसे द्या. ठेवलेला वगैरे पैसे. शेतकरी माणसाला नॉलेज काय मार्केटचं नव्हतं आणि कोण सांगत पण नव्हतं. यूट्यूबचा वगैरे व्हिडिओ बघून त्यामध्ये ट्रेनिंग होऊ शकत नाही. त्याला काही प्रोसेस आहे. जसं आपण मुलाला 10वी नंतर ग्रॅज्युएशन झाल्यानंतर त्याला एक सर्टिफिकेट मिळते किंवा नॉलेज आलं असं म्हणतोय, तसं याला 1000 दिवस दिल्यानंतर नॉलेज मिळते. काही कोर्सेस आहेत, ते पूर्ण केल्यानंतर त्याच्यात प्रॅक्टिस करायला लागते, बॅक टेस्टिंग करायला लागते.
तुला आता किती आस्थामध्ये येऊन किती वर्ष झाले, महिने?
मला 3 वर्ष
पण असं असतं ना की एवढं 25 लाखाचं नुकसान झालंय, सोडून देतात लोक की नको बाबा आणखी नुकसान व्हायला, असं झालं होतं कधी?
3 वर्ष झाले.
झाले होते, पण मला कमवायचं ते ह्यातूनच. ते काय जे मार्केट जे आहे, जे काय स्वप्न बघणार ते ह्यातूनच पूर्ण होतं. सरांची गाठ सरांच्या स्टुडंटकडून पडली की हा रेफरन्स नाही आलेला आहे.
रेफरन्स नाही आलायस
आत्ताचा स्टुडंट आहे कोल्हापूरमध्ये, तो पण 8वी नापास आहे, फक्त इक्विटी करतोय, तो पण शेतकरीच आहे. त्यानं मला रेफरन्स दिला होता की मला शेअर मार्केट काय हे जाणून घ्यायचं होतं. मी सर्च करत होतो, पण मला की 25-30 हजार, 50,000 घेऊन ती तेवढंच, बाकीचा बॅकअप सपोर्ट काय नव्हता त्याला. तरी कोर्स कंप्लीट झाला तर तुमच्या सोबत मॉनिटर आहे, सरांचं सत्संग होत्या, सरांचं लेक्चर असते, काही प्रॉब्लेम असेल कधी पण फोन लावू शकतो आपण.
सो तुम्ही ऑनलाईन केलं पेमेंट?
ऑनलाईन पण केले आणि ऑफलाईन पण केले. 3 महिने ऑफलाईन केलं गुरुकुलमध्ये. त्याच्या आधी 12 दिवस केलेलं होतं मार्चमध्ये, 10 मार्च 2024ला, 25ला. त्यानंतर मेंटरशिप कोर्स आहे सरांचा, तो केलेला. ट्रेडिंग म्हणून मी सरांच्याकडून फक्त शिकलो नाही, लाईफ कशी जगायची किंवा लाईफमध्ये कसं सक्सेसफुल व्हायचं हे पण सरांनी शिकवलेलं आहे या मेंटरशिपच्या कोर्समध्ये.
आता.
ट्रेनिंग फक्त मिळत नाही, लाईफमध्ये कसं हे व्हायचं किंवा प्रॉब्लेममधून कसं उभं राहायचं, जे काय ताकद दिलेलं आहे ते ह्यांच्या ह्यानेच दिलेलं आहे आणि जे काय इथं आहे सरांच्या.
हां,
सर, ही टेक्निक कशी डेव्हलप केली तुम्ही?
कसं आहे ना, हा ना पूर्ण खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा, टेक्निक कशी डेव्हलप केली.
खूप सारे लोक आहेत सांगणार.
हा आजपर्यंत ना जगामध्ये कुठेही स्टॉक मार्केटचं तंत्रशुद्ध पद्धतीने शिक्षण नाही आहे, जगाच्या पाठीवर नाही आहे. हे ना इव्हॉल्व्ह झालं. म्हणजे जेव्हा मला विचारलं लोकांनी, अरे म्हणजे एक माझा स्टुडंट, म्हणजे माझा ऑफिसमधला एक कलिग आला होता, तो मी त्याचा बॉस होतो, सर हमको भी सिखाएंगे क्या?
कारण तो म्हणाला, "सर, मुझे लगता है ये एनटीपीसी ना 600 रुपये होने वाला है, मेरी चाची बोल रही है." मैं बोला, "अरे, एनटीपीसी तो गिरेगा मुझे लगता है." हे जानेवारी 2008ची गोष्ट. आणि जेव्हा एनटीपीसी पडला, त्याचा मला फोन, "सर, आपको कैसे पता चला? आपने तो बोला." बोला, "हाँ, स्टडी है तो हमको सिखा." आणि that is how it started. त्यामुळे ते एका एका कोर्सने सुरू झालं. 2 दिवसाचा मी कोर्स घ्यायचो आणि जसं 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 मी स्टुडंट्स बघायला लागलो, त्यांच्या चुका कळायला लागल्या, त्याप्रमाणे मी इव्हॉल्व करत गेलो. आणि त्यामुळे ISO certified, म्हणजे इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशनचे जे आले होते ऑडिटर्स, आणि त्यांनी पण मला हाच प्रश्न केला की कसं झालं, कारण अभ्यासक्रम आम्ही स्वतः ठरवतो. आणि मी इतक्या, म्हणजे आता खरं तर गिनीज बुकात नाव जाईल माझं आणि गुरुकुल पण असल्यामुळे ना गिनीज बुकाचे हे पण जे ॲडज्युडिकेटर आहेत ते पण मला भेटले होते. ते पण म्हणाले की "I think you should go into Guinness Book of World Record." तर ते लवकरच होईल, पुढच्या वर्षात आमचं नाव जाईल त्याच्यामध्ये.